नमस्कार मित्रांनो, आपल्या मराठी कॉर्न यूट्यूब चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्वात प्रथम अपडेट मिळायला सुरुवात होतील. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये एक महत्त्वपूर्ण माहिती पाहणार आहोत की केंद्र सरकारच्या माध्यमातून हमीभाव हा जाहीर करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये कोणकोणती पिके समाविष्ट आहेत, कोणकोणत्या पिकाला किती हमीभाव दिला गेलेला आहे, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघितलेली आहोत. तर नक्की या व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही पाहत असाल की खरीप दोन हजार पंचवीस आणि सव्वीस हमीभाव हा जाहीर करण्यात आलेला आहे. कृषीच्या माध्यमातून ही अपडेट आपल्याला मिळालेली आहे. तर केंद्र सरकारने सोयाबीनच्या हमीभावात चारशे छत्तीस रुपयाची वाढ केली आहे, तर कापसाच्या हमीभावात पाचशे एकोण रुपयाची ही वाढ करण्यात आलेली आहे. त्यामुळे खरीप हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये सोयाबीनला पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये हमीभाव हा असणार आहे, तर लांब धाग्याच्या कापसाला आठ हजार एकशे दहा रुपये एवढा हा हमीभाव मिळणार आहे. तसेच याच्यामध्ये तुरीचा पण समावेश आहे की तुरीचा हमीभावही आठ हजार रुपयापर्यंत वाढवण्यात आलेला आहे. तर याच्यामध्ये कोणकोणती पिके समाविष्ट करण्यात आलेली आहे आणि त्यांचा एम एस सीमध्ये म्हणजे एम एस पी आणि हमीभाव काय जाहीर करण्यात आलेला आहे आपण ते पाहूयात की सोयाबीनसाठी पाच हजार तीनशे अठ्ठावीस हे एम एस पी हमीभाव जाहीर करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर कापूस एल एसला आठ हजार एकशे दहा, तूर आठ हजार, मूग आठ हजार सातशे अडुसष्ट आणि उडीद सात हजार आठशे अशा प्रकारचा जो काही हमीभाव आहे तो केंद्र शासनाच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेला आहे. अशा प्रकारची माहिती आपण आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहत आहोत, जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवांना हमीभाव हा जाहीर करण्यात आलेला आहे अशा प्रकारची एक त्यांना माहिती मिळेल. तर आपण अशा प्रकारे जो काही हमीभाव केंद्र शासनाच्या माध्यमातून ठरवण्यात आलेला आहे तो बघितलेला आहोत मित्रांनो. तर आपला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या नातेवाईकांना, मित्रांना, शेतकरी बांधवांना नक्की हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांना पण एक महत्त्वपूर्ण माहिती कळेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.